नमस्कार मंडळी, आज आपण करतोय चिवाईच्या भाजीचे गोळे आणि त्याचबरोबर करणार आहे कढी. याला विदर्भामध्ये चिवाईच्या भाजीचे गोळे म्हणतात, तर खानदेशमध्ये याला चिवाईचे फुणके म्हणतात. काही ठिकाणी याला मुटके किंवा मुठ्ठेसुद्धा म्हटले जाते. पारंपरिक रेसिपी असल्यामुळे कमी साहित्यात तयार होते, कमी वेळात तयार होते आणि तेवढीच ती टेस्टी आणि हेल्दीसुद्धा रेसिपी आहे. आणि हे मुठ्ठे केले की याबरोबर कढी हवी, त्यामुळे कढीसुद्धा करणार आहे. इथे अर्धी वाटी चण्याची डाळ छान धुवून घ्यायची आणि चार तास भिजवून घ्यायची. इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या, चार पाच लसूण पाकळ्या, आल्याचा छोटासा तुकडा, जिरं हे मिक्सरला वाटून घ्यायचे. चण्याच्या डाळीचं पाणी काढून टाकायचं आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य वाटून घ्यायचं आहे. कमीत कमी पाणी टाकून आपल्याला वाप वाटून घ्यायचं आहे. इथे आपण चिवईची भाजी छान निवडून घ्यायची आहे, धुवून घ्यायची आहे आणि चिरून घ्यायची आहे. त्यानंतर या भाजीमध्येच आपण वाटलेली डाळ, त्याचबरोबर आपण आधी जे मिरचीचं वाटण केलं होतं ते वाटण, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि जर मिश्रण तुम्हाला पातळ वाट म्हणजे जर सैलसर वाटत असेल म्हणजे गोळे बनवायला, तर तुम्ही त्यामध्ये चण्याच्या डाळीचं पीठ घालू शकता. तर मी इथे एक चमचाभर चण्याच्या डाळीचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर याच्या हाताच्या साहाय्याने गोळे करून घ्यायचे आहे. मी मुठीच्या आटाचे मुटके केले, तुम्हाला गोल गोळे करायचे असेल तर गोल गोळेसुद्धा करून शकता. हे गोळे करत असतानाच एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि त्यावर चाळणी ठेवली. चाळणीला तेल लावून ठेवायचं आहे म्हणजे मुटके त्याला चिटकणार नाही. तर आपण सगळे मुटके चाळणीवर ठेवून घेऊया आणि त्याला एक पंधरा ते वीस मिनटं तरी आपल्याला छानपैकी वाफवून घ्यायचे आहे. दुसरं असं की मी इथे चण्याची डाळ वापरलेली आहे, परंतु पुष्कळ ठिकाणी इथे हे मुटके जे आहे ना हे तुरीच्या डाळीचे केले जातात, काही ठिकाणी मिक्सर डाळीचे सुद्धा हे गोळे केले जातात. तर मी आता याला छानपैकी वाफवायला ठेवते. तर पंधरा मिनटं कमीत कमी याला पंधरा ते वीस मिनटं आपल्याला वाफवायला लागतात. तर मध्ये एकदा चेक करायचे चाकू घालून की जर तुमचे मुटके शिजले की नाही, परंतु सारखं सारखं नाही, पहिले पंधरा मिनटं व्यवस्थित होऊ द्यायचे, त्यानंतर चेक करून बघायचे हे व्यवस्थित शिजले की नाही. तर बघूया आपले शिजले की नाही. थोडंसं मिश्रण लागलेलं आहे, त्यामुळे अजून पाच मिनटं तरी आपण याला वाफवून घेऊया आणि मग आपले मुटके तयार होतील. हे मुटके तयार होत असताना एका बाजूने आपण कढी करायला घ्यायची आहे. तर दही असेल तर दह्यापासून ताक करून घ्या. मी काल विरजन फिरवलं होतं, म्हणजे तूप करून घेतलं होतं, त्यामुळे त्याचंच माझ्याकडे ताक होतं, तेच ताक घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा लिटर ताकाला दोन चमचे फक्त पोहे खायचे आपण घालायचं आहे बेसन, त्याच्यापेक्षा जास्त बेसन पीठ घालायचं नाही, नाहीतर कढी खूप घट्ट होते. पण जर घट्ट आवडत असेल तर जास्त घातलं तरी चालेल. आणि हे छानपैकी लावून घ्यायचं आहे, म्हणजे कढी आपली फुटत नाही. कढीला नेहमी कमीच तेल वापरायचं आहे. मोहरी घालायची, मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये कढीपत्त्याची पानं, हिंग आणि दोन हिरव्या मिरच्या, एक लसूण पाकळी, थोडासा आल्याचा तुकडा आणि जिरं हे मिक्सरला वाटून घेतलं होतं. ते आपण छानपैकी तेलावर परतून घ्यायचं आहे. ते परतलं गेलं की जराशी हळद घालायची आहे आणि त्यानंतर आपलं मिश्रण घालायचं आहे, म्हणजे आपल्या ताकाला जे आपण बेसन लावून घेतलं होतं ते घालायचं आहे. आवश्यक वाटल्यास पाणी घालायचं आहे, ताक आंबट असेल तर. चवीनुसार मीठ घालायचं आहे, चिमूटभर आवडत असल्यास साखर घालायची आहे आणि अगदी चिमूटभर आपण इथं लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट अगदी जास्त घालायचं नाही आहे, नाहीतर काय होते कढी पिताना ठसका लागण्याची शक्यता असते. आता कढी करताना बेसन पीठ व्यवस्थित लागलं केलं पाहिजे. दुसरं असं, कढीला पहिली उकळी येईपर्यंत कढी अगदी सतत हलवत राहिली पाहिजे, नाहीतर काय होते कढी फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे आणि गॅसची पॉवर जी आहे ना ती मीडियम टू लोच ठेवायची आहे. तर बघा आता पहिली उकळी आलेली, आपली कढी जरासुद्धा फुलली नाही, उलट एकसंध होऊन आली आहे. उकळी आली की गॅसची पॉवर मंद करायची आणि कढी अजून थोडा वेळ उकळी द्यायची की आपली कढी तयार होते. कढी फुणके आणि त्याचबरोबर मी केलेली आहे मस्त अशी भाकरी. तर असा हा मस्त आपला बेत करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.